बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari सर सोबत आहेत. सर, काय सांगाल, आज sharad pawar मारकडवाडीमध्ये जात आहेत, एका ठिकाणी राहुल गांधी देखील येत आहेत. काय वाटतं, कुठेतरी ईव्हीएम विरोधात कुठेतरी निगेटिव्ह वातावरण देशभरात तयार करण्याचा हा प्रयत्न आहे का? sharad pawar देखील मारकडवाडीमध्ये जात आहेत.
मला असं म्हणायचं आहे की आता राहुल गांधीजी पण जातील, पवार साहेब पण जात आहेत, ठीक आहे, प्रत्येकाला जाण्याचा अधिकार आहे, पण हे करून साध्य काय होणार आहे? जनतेने कौल दिलाय तो मान्य केला पाहिजे. जनतेने महायुतीला कौल दिला, महाविकास आघाडीला नाकारलं, त्याची कारणं पण तशीच होती. महाविकास आघाडीने सांगितलं आम्ही सत्तेमध्ये आलो तर 3000 रुपये देऊ. तीच महाविकास आघाडी काही दिवसांपूर्वी म्हणत होती की आम्हाला 2100 रुपये 1500 रुपये देणारे maharashtra ला कर्जाच्या खाईत लोटतायत. अशा दुटप्पी भूमिका ह्या सर्व जनतेने नाकारल्या आणि महायुतीला कौल दिला. तो कौल जर आज आला असेल तर मान्य करा. वाढीव मताच्या टक्क्यावर नाना पटोलेंनी शंका घेतली. अहो, तो टक्का कोणाचा आहे? अंगणवाडी सेविका, तुमच्या कोतवाल, त्याच्यानंतर आपल्या बहिणी, लाडक्या बहिणी, या महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं. ते अजूनही त्या दुःखातून सावरत नाही आहेत. हाच मोठा प्रॉब्लेम आहे. त्यांना जाण्याचा अधिकार आहे, पण हा रडीचा डाव आहे.
sharad pawar रडीचा डाव खेळतायत, दुटप्पी भूमिका घेतात असं वाटतं का तुम्हाला?
महाविकास आघाडीचे सर्व नेते, अगदी राहुल गांधीजी आता रडीचा डाव त्या ठिकाणी खेळायला येत आहेत. पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, पवार साहेबांच्या बाबतीतल्या भूमिकेबद्दल आम्ही बोलत नाही, पण आजपर्यंत पवार साहेबांचा जर तुम्ही राजकीय अनुभव आणि स्वभाव पाहिला असेल तर जो कोणता निकाल येतो तो साहेब मान्य करतात जनतेचा कौल म्हणून. जसा त्यांनी लोकसभेच्या निकालानंतर प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, सांगितलं होतं जनतेने आम्हाला कौल दिला, तसंच विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा त्यांनी तशा प्रकारे मला असं वाटते तो कौल मान्य करून पुढे गेलं पाहिजे.
काल फडणवीस देखील म्हणाले की sharad pawar पराजय स्वीकारून यामधून म्हणजे त्यांना लवकर बाहेर पडण्यात यश मिळेल. काय वाटतं त्यांच्या वक्तव्याकडे बघून?
देवेंद्रजींचं ट्विट मी वाचलं. साहेबांनी काल सांगितलं का उपमुख्यमंत्री अजितदादांचे इतके आमदार आले, त्यांना इतकी मतं पडली, पण त्यांनी 41 आमदारांची मतं काउंट केली. आमचे 56 उमेदवार लढले, उर्वरित 15 उमेदवारांचे जर तुम्ही मतं काउंट केली तर साहेबांचा जो काही कोणी चुकीचा मेसेज साहेबांपर्यंत पोहोचवला तो भ्रमदूर होईल. आणि देवेंद्रजींनी जे ट्विट केलं ते पण वाचण्यासारखं आहे. 2019च्या निवडणुका, 2014च्या निवडणुका, अलीकडच्या लोकसभेच्या निवडणुका हे फार वेगळ्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता एक गोष्ट मान्य करा की maharashtra त महायुतीचं सरकार आलंय, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, हे मान्य करा.
काल sharad pawarने एक मोठं वक्तव्य केलं की इंडिया आघाडीचा हे नेतृत्व करण्याची क्षमता ममता बॅनर्जीमध्ये आहे. कुठेतरी काँग्रेसच्या नेतृत्वावरती ही अविश्वास उपस्थित होते असं वाटतं का?
<coughs> ह्या काँग्रेसपेक्षा शिवसेनेच्या नेतृत्वावरती विश्वास अविश्वास दाखवण्याचा एक प्रयत्न आहे की कारण इंडिया आघाडीने उद्धव ठाकरे साहेबांचा पण चेहरा पुढे केला होता, काँग्रेसने राहुलजींचा चेहरा पुढे केला होता, पण आता ममता बॅनर्जींचं जसं नाव आलं तसं संजय राऊतांचं स्टेटमेंट तुम्ही बघा की याच्यावर आम्ही विचार करू. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये अत्यंत दुटप्पी भूमिका चालत होत्या, म्हणून त्यांच्यासोबत सहभागी असलेल्या मित्र पक्षांनी, समाजवादी पक्ष मला वाटतं, त्यांनी पण हे सांगितलं की आम्ही आता महाविकास आघाडी सोडून बाहेर पडू. आता त्यांच्या मित्रपक्षाचे वरिष्ठ नेते जर असं म्हणत असतील तर त्यांच्यात काय आलबेल आहे आपल्याला स्पष्ट दिसून येते. आणि ममता बॅनर्जीचं नाव पुढे करून काँग्रेस आणि शिवसेनेला डिवचण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे.
शेवटचा एक महत्वाचा प्रश्न, बेळगावमध्ये कुठेतरी मराठी नेत्यांना बंदी केलेली आहे, एक मेळावा आहे, त्या ठिकाणी मराठी नेत्यांना बंदी केलेली आहे. तुम्ही सत्तेमधले आमदार आहात, सीमावादाचा प्रश्न नेहमीच चर्चेमध्ये राहिलेला आहे, तुमची नेमकी यावरती काय भूमिका आहे?
मी महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या नेहमीच बाजूला राहिलेला व्यक्ती आहे. महाराष्ट्राच्या अशा मराठी माणसांना अशा प्रकारे जर कुठं बंदी होत असेल सीमा भागामध्ये, त्याचा निषेध झाला पाहिजे. महाराष्ट्राचं सरकार मराठी माणसाच्या भक्कमपणे पाठीशी आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे अनेक साक्षीदार या सभागृहात आहेत, त्यामुळे मीच नाही तर प्रत्येक मराठी माणसाचा जो प्रतिनिधी असेल तो ही भूमिका ठासून मांडणार आणि जे विरोध करतायत त्यांचा आम्ही धिक्कार करतो. नुसतं धिक्कार नाही, त्यावर कशा पद्धतीने कायदेशीर पुढे जाता येईल याबाबत सुद्धा सरकारनं गांभीर्यानं घ्यावं असं सरकारला आम्ही विनंती करू.